shreeswamismarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मग्रंथानुसार माघी पौर्णिमेचं फार महत्त्व आहे. माघ पौर्णिमेला माघी पौर्णिमा असं देखील म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान करणं, दान करणं फार शुभ मानलं जातं. असं म्हणतात की असे केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच अशी मान्यता आहे की या दिवशी गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या संगमात स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. तसेच देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि शंकरांची पूजा केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार धारण केला होता, त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेचे महत्त्व विशेष आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी विष्णू आणि लक्ष्मी देवीची आराधना केल्याने सुख, समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो. हिंदू धर्मग्रंथामध्ये सांगितले आहे, जगाचे पालन करता गंगेच्या पाण्यात राहतात, यामुळेच माघ पौर्णिमेच्या दिवशी गंगेत स्नान केल्यास पुण्य प्राप्त होते. तसेच माघ पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेव आणि लक्ष्मीचीही पूजा केली जाते. गंगा स्नानासोबतच माघ पौर्णिमेच्या दिवशी दान करणे खूप महत्त्वाचे आहे. या दिवशी वस्त्र, अन्न आणि गहू दान करणे अत्यंत शुभ आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी वस्त्र, अन्न आणि गहू दान केल्यास विष्णूंचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज बुधवारी आलेल्या माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी घरातून बाहेर ही एक वस्तू फेकायची आहे. यामुळे तुमच्या घरात असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज बुधवारी माघ पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय तुम्हाला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. दिवे लागण्याची वेळ ही घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्याची वेळ, लक्ष्मीच्या आगमनाची वेळ. त्या वेळेमध्ये म्हणजेच संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्या वेळेमध्ये करणं शक्य नसेल तर संध्याकाळी साडेसहा पासून ते रात्री बाराच्या आत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, तुमच्या वेळेनुसार करा. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, समस्या, संकट, विघ्न येतात आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो. जसं की आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या असतील, आर्थिक अडचणी असतील तर खूप कष्ट करून कमवून आणलेला पैसा घरामध्ये फार काळ टिकत नाही आणि त्या कारणाने तो खर्च होतो. तुमच्या हातून अनावश्यक खर्च होतात किंवा तुमच्या मिळकतीपेक्षा तुमचे खर्च हे जास्त आहेत, त्यामुळे महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण असते. तुम्हाला तुमच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी वारंवार इतरांकडून कर्ज घ्यावं लागतं. कर्जाचा डोंगर वाढत चाललेला आहे आणि कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं आहे. घरामध्ये पैसे येण्याच्या संधी उपलब्ध करून घ्यायच्या आहेत, कारण कष्टाला तर पर्याय नाही. पण हे उपाय केल्याने तुम्हाला कष्ट करण्याची गरज नाही असं होणार नाही.
कष्ट तुम्हाला घ्यायचेच आहेत, पण तुमच्या कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळावी यासाठी आपल्याला हा उपाय काही विशिष्ट तिथींच्या दिवशी करायचा असतो. त्याचबरोबर बघा, जर घरामध्ये भरपूर नकारात्मकता असेल, वास्तुदोष असतील तर घरातील कर्त्या व्यक्तीला या गोष्टींचा त्रास होतो. घरात आल्याबरोबर घरातील कर्ती व्यक्ती जी आहे ती खूप चिडचिड करते, घरातल्या सदस्यांवरती रागराग करते. त्या व्यतिरिक्त घरात जर लहान मुलं असेल तर ते सतत किरकिर करतं, व्यवस्थितपणे खात पित नाही आणि मोठी मुलं असतील तर ते हट्टेपणा करतात, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून घरामध्ये वादविवाद, भांडण, कलह होतात. पती पत्नीचं पटत नाही, आई मुलाचं पटत नाही, वडील मुलाचं पटत नाही, भावा भावांचं पटत नाही. तर ही जी काही नकारात्मकता किंवा हे जे काही दोष तुमच्या घरामध्ये आहेत ते संपूर्णपणे नष्ट व्हावे. त्याचबरोबर तुम्ही ज्याही कार्यामध्ये हात घालता त्यामध्ये जर तुम्हाला अपयश येत असेल, नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी म्हणावी तशी तुमची भरभराट होत नसेल तर हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. पण उपायामध्ये सातत्य हे असायला हवं. एकाच पौर्णिमा किंवा अमावस्येला उपाय केला आणि तुम्हाला तात्काळ त्याचा रिझल्ट भेटेल असं तर होणार नाही. काही गोष्टी पौर्णिमा अमावस्येला सातत्याने केल्या तर हळूहळू तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला फरक हा जाणून येतो. एवढे हे प्रभावी आणि साधे सोपे उपाय आपल्या घरामध्ये असलेले वास्तुदोष दूर करतात. आपल्याला असलेले प्रखरातील प्रखर पितृदोष देखील यामुळे हळूहळू दूर होतात. कारण पितृदोष निवारणासाठी देखील पौर्णिमा असेल किंवा अमावस्या तिथी ही अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी पितरांची सेवा केल्याने पितृ संतुष्ट होतात आणि आपल्या जीवनात येणारे सर्व अडथळे, संकट, विघ्न दूर होतात आणि आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला लागते. म्हणूनच आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी हा उपाय जो आहे तो आज माघ पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. असं म्हणतात की आजच्या दिवशी सर्व देवी देवता हे पृथ्वीवरती अवतरलेले असतात, त्यामुळे तुम्ही केलेल्या उपायाचा तुम्हाला नक्कीच लाभ होतो. तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. पण उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला हातपाय वगैरे स्वच्छ धुवून देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उजव्या साईडला देखील एक दिवा लावायचा. उजव्या बाजूला म्हणजे कसं, आपण ज्यावेळेस घरातून बाहेर जातो त्यावेळेस आपल्या हाताची डावी बाजू, पण बाहेरून घरात येत असताना आपल्या हाताच्या उजव्या बाजूला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. अगदी तळहाता एवढं आपल्याला कापड घ्यायचं आहे. हे कापड घेतल्यानंतर ना या कापडावरती आपल्याला काही वस्तू ठेवायच्या आहेत. त्यातली सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ हे आपल्या प्रत्येकाच्या घरात असतं, नसेल तर साधं मीठ घेतलं तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर आपल्या स्वयंपाकघरातील काळी मोहरी घेतली तरीही चालेल. त्यानंतर ना आपल्याला पाच फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत. या लवंगा कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, चांगल्या पाहून या लवंगा घ्यायच्या आहेत. आणि एक तुरटीचा खडा आपल्याला घ्यायचा आहे. तुरटी ही आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते, त्यातली फोडून एक तुरटीचा छोटासा तुकडा तुम्हाला या उपायासाठी घ्यायचा आहे.
या सर्व वस्तू ज्या आहेत त्या तांत्रिक क्रियांसाठी वापरल्या जातात. आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, आपल्या घरातील सर्व दोष खेचून घेण्याची क्षमता या सर्व वस्तूंमध्ये असते. अत्यंत प्रभावी या वस्तू असतात आणि प्रत्येक वस्तू ही आपल्या घरातच असते. एखादी वस्तू नसेल तर तुम्ही ती स्किप करू शकता. जसं की तुमच्याकडे जर पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही त्याऐवजी काळी मोहरी घेऊ शकता. तुरटीचा नसेल तुरटी तर तुरटी तुम्ही विकत आणू शकता. पण ह्या सर्व वस्तू तुम्हाला लागणार आहेत. आता या सर्व वस्तू घेतल्यानंतर ना त्या काळ्या रंगाच्या कपड्याची आपल्याला एक पोटली तयार करायची आहे. गाठ बांधायची आहे त्या कपड्याला आणि त्याची एक पोटली तयार करायची. आता ही पोटली तुम्ही प्लेटमध्ये ठेवून तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊ शकता किंवा तुम्ही देवघरासमोर ही पोटली ठेवायची आहे. त्यानंतर न तुम्हाला जपमाळ हातात घ्यायची आहे किंवा तुम्ही उजव्या हातामध्ये ही पोटली पकडायची, डाव्या हातामध्ये जपमाळ घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. एवढा जप करून झाल्यानंतर मग तुम्हाला ती पोटली जी आहे ती तिथून उचलायची आहे. आता या पोटलीमध्ये असलेल्या सर्व वस्तूंमुळे घरामध्ये असलेले सर्व दोष, नकारात्मकता नष्ट होणार आहे. तर मग या पोटलीचं काय करायचं तर पहा, आपल्याला सर्वप्रथम आपल्या घरामध्ये जी व्यक्ती खूप चिडचिड करते किंवा जिला खूप त्रास होत आहे अशा व्यक्तीवरून ही पोटली जी आहे ती सात वेळा उतरून घ्यायची आहे. उतरून घेत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरून घेण्याची गरज नाही, त्यासाठी तुम्ही वेगळ्या पिवळ्या मोहरीचा वापर करू शकता. आणि ही पिवळी मोहरी जी आहे ती प्रत्येक व्यक्तीवरून उचलू उतरून घ्यायची आणि त्यानंतर ती एका प्लेटमध्ये जमा करायची. आणि ही पोटली जी आहे ती तुम्हाला घरातील कर्त्या व्यक्तीवरून तसंच आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळा उतरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने उतरून घेतल्यानंतर तुम्ही जर पिवळी मोहरी घरातील सद सर्व सदस्यांवर उतरून घेतली असेल तर ती पिवळी मोहरी तसंच ही पोटली घेऊन तुम्हाला थेट घराबाहेर जायचं आहे. घराबाहेर गेल्यानंतर न तुमच्या घराच्या आसपास एखादं झाड असेल तर त्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला ही पोटली टाकून द्यायची आहे. पण ती कोट पोटली जी आहे ती कोणाच्या हाताला लागता कामा नये, यासाठी तुम्ही ती मातीमध्ये दाबून देऊ शकता किंवा सरळ तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर असलेल्या डस्टबिनमध्ये ही पोटली जी आहे ती टाकून द्यायची आहे. टाकून दिल्यानंतर न तुम्हाला घरी परत यायचं आहे. परत येताना मागे वळून बघायचं नाही. असं केल्याने जीही नकारात्मकता किंवा जेही वास्तुदोष किंवा जेही तुम्हाला असलेले दोष तुम्ही घराबाहेर फेकलेले आहेत ते परत तुमच्यासोबत घरामध्ये येतील. आता घरात आल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. आज माघी पौर्णिमा आहे. आजच्या दिवशी केलेले उपाय कधीच वाया जात नाहीत. आज सर्व देवी देवता हे पृथ्वीवरती अवतरलेले असतात, त्यामुळे हा अत्यंत साधा सोपा उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर घरामध्ये पती पत्नीमध्ये सतत वादविवाद होत असतील, भांडण कलह होत असतील, एकमेकांसोबत त्यांचं पटत नसेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर आजच्या दिवशी तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे.
आणि शिवाय तुम्हाला दोन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आणि ही जी पिवळी मोहरी आहे ती तुम्हाला तुमच्या पतीवरून उतरून घ्यायची आहे आणि तुम्ही स्वतःवरून देखील उतरून घ्यायची आहे सात वेळा. आणि त्यानंतर एका मातीच्या पंतीमध्ये दोन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता ही मातीची पंती जी आहे ती तुम्ही तुमच्या घराच्या गॅलरीमध्ये ठेवू शकता आणि त्यानंतर तिथे तुम्हाला ही जी कापराची वडी आहे प्रज्वलित करायची आणि त्यावरती तुम्ही उतरून घेतलेली मोहरी जी आहे ती टाकायची आहे. ती मोहरी टाकल्यानंतर न तडतड असा आवाज होतो, त्यामुळे तुम्हाला असलेले दोष किंवा जेही तुमच्यामध्ये भांडणाची कारणं आहेत ती संपूर्णपणे नष्ट होतात. लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो. आता हा उपाय करून झाल्यानंतर न तुम्हाला आजच्या दिवशी लक्ष्मीनारायणाची जोड्याने आरती देखील करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये सत्यनारायणाची सेवा केली जात असेल तर त्यासाठी तुम्ही जोडीने सत्यनारायणाची आरती करू शकता किंवा जर सत्यनारायण करत नसाल तर तुम्हाला लक्ष्मीनारायणाची एखादी आरती यूट्यूबवरती वगैरे बघून ती आरती करायची आहे. असं जर केलं तर तुमच्या दोघांमधल्या नात्यामध्ये एकोपा निर्माण होईल आणि घरामध्ये असलेले भांडणाची, क्लेशाची कारणं जी आहेत ती संपूर्णपणे नष्ट होतील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, पण यामुळे हळूहळू आयुष्यामध्ये फरक हा पडतो आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.